गाडी अशोक लेलँड.
बरं, कुठपर्यंत पोच देताय तुम्ही?
कुठरो काय असेल ना सोळा सतराशे आणि पाक नागच फाटा हे दगड कुठे बसते.
सतराशे रुपये पोच देताय कुठपर्यंत?
हां, घरचा आपल्या घरचाच आहे कडबा.
असं आहे काय?
हां, नाही वापरणार.
मी तुमचा काय व्यापार नाही. बर, आणि जागेवर आलं तर किती देणार मग?
सर जाग्या चौदा पंधराशे.
चौदा पंधराशे.
तीनशे किलोमीटरपर्यंत कुठे बी असू द्या.
बर, आता समजा तीनशे किलोमीटरवर जर एखादा शेतकरी असेल, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन आला तुम्हाला तर त्यांना देणार का तुम्ही नेऊन?
बर बर देणार की, त्यांची गाडी असेल तर ती जागेवर देणार, त्यांनी पोच म्हणलं पोच देणार.
मग काय भावात देणार? बरं, तुरभुसाई मिळतो का आपल्याकडे?
तूर भुसा पण मिळतोय.
नमस्कार, कुठल्या गावचा भैया?
नमस्ते. मंगळवेढा
मंगळवेढा. तर गाव मुंडेवाडी.
मुंडेवाडी.
बरं, काय भावाला मिळतं आपल्याकडे कडबा?
कडबा रेट चालू आहे मुंडेवाडीमध्ये तेवीसशे, चोवीसशे, बावीसशे.
बावीसशे.
हा, घरपोच पण देतोय.
बरं, घरपोच देताय का आपण? बरं, घरपोच कुठपर्यंत देताय पोच?
रनिंग बघून
तरी लांब कितीपर्यंत? जास्तीत जास्त
जास्तीत जास्त कडबा मंगळवेढ्यातून तीनशे किलोमीटरपर्यंत कुठेही असू द्या.
तीनशे किलोमीटर कुठं बी.
हा,
बरं, कुठलाही पाण्याचा कडबा आहे कसला आहे?
बिगर पाण्याचा जिरायत कडबा आहे काळ्या रंगचा.
जिरायत कडबा आहे, काळ्या रानचा कडबा आहे.
हा,
बरं, किती ताटं असतात का अंदाज येतोय सांगा.
ती काय मोजलेली नसते ती.
बरं, या हां, कडबा क्वालिटीचा आहे.
हा, विक्रीची पिंडी असते मध्यम कडबा क्वालिटीचा. होय,
बरं, ही कुठल्या कुठल्या जनावरला चालते?
ही पळाय बैलांना चालतंय, जर्शीला चालतंय, मसारांना चालतंय, कुठल्यालाही घालायची क्वालिटीच निघणार.
बरं,
होय,
ह्याला असे फवारणी वगैरे तसलं काय केलं
काय फवारणी नाही, खत नाही, काय नाही, काय नाही. एकदा पेरली डायरेक्ट काढणीच.
कडणी काय? बर, दादा, हे कुठल्या ज्वारीपासूनचा कडबा आहे?
ही मंगळवेढची बिगर पाणी ज्वारी पस्तीस एक मालदांडी.
पस्तीस एक मालदांडी.
हा,
बरं, कडब्या कुठल्या कुठल्या प्रकारचा आपल्याकडे मिळते?
दगडीचा कडबा मिळतोय आणि ही देशीच आमच्या इकडे, दुसरा हायब्रेड कोणच पेरत नाही मंगळवेढला.
पेरत नाही ते.
नाही नाही,
बरं, आता हे तुम्ही सांगितलं की मंगळवेढ्याचा कडबा म्हणजे देशी कडबा आहे.
देशी कडबा.
बरं, मग ह्याची ज्वारी वगैरे काय करताय?
ज्वारी बी आहे, ज्वारी बी आहे विक्रीला.
ज्वारी विकताय? बरं, आता बऱ्यापैकी आपण या बाजाराचा अहवाल बघितला की भरपूर प्रमाणात आता आलाय कडबा त्या ठिकाणी.
होय होय,
तर काय झाले आज, काय गिराईक नाही का काय?
हा गिरायक आहे, सगळी विक्री होते, सगळं काय अडचण नाही.
बर, भरपूर कडबा आला आज हा जर बारीपेक्षा.
हा, होय होय, भरपूर आहे.
बर, काय झाले जरा आज कमी आहे काय मागणी
नाही नाही, हाय मागणी आहे, विक्री आहे, सगळं आहे.
आहे का?
होय होय.
बरं बरं, आता ही हाही पेंडी किती भावाने देताय तुम्ही?
ही पेंडी आता इथं ह्या सांगोलपासून दहा वीस किलोमीटरमध्ये ही जाते एक अठ्ठावीसशे पर्यंत.
हम्म
हा, अठ्ठावीस रुपयाला पेंडी.
अठ्ठावीसशे, म्हणजे अठ्ठावीस रुपयाला एक पेंडी. बर, आणि टोटल या गाडीत किती बसतोय कडबा तुमच्या?
या गाडीत एक नऊशे साडेनऊशे बसतोय.
नऊशे साडेनऊशे बसतोय.
हा,
बरं, कुठलं कुठलं बाजार करता तुम्ही?
बाजार आता सध्या सांगोला, आटपाडी, मुडलीम, कवठे मंकाळ.
हा, बर, म्हणजे आसपासच्या जेवढ्या काय पंचकृषीतली गाव आहे ते आपल्या तिथं तुझ्या ठिकाणी तुम्ही देताय म्हणायचं.
हा, होय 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 होय. बाजारला जातोय, ऑर्डर आली ऑर्डर जातोय, कुठं पाहिजे तिथं कडबा पोच होतोय.
बर, पुण्याच्या पुढं वगैरे देताय लांब? नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, आम्ही मंगळवेढचा आहे.
मंगळवेढा, सोलापूर जिल्हा.
हां, सोलापूर जिल्हा.
बरं, काय भावात मिळतो आपल्याकडे कडबा?
कडबा पोच पंधराशे ते अठराशे.
पंधराशे ते अठराशे.
हां
बरं, ही पेंडी पंधरा रुपये मिळते काय?
हां जाग्याला घरी पोच पंधरा रुपये मिळणार.
बरं, कुठल्या जातीचा कडबा ही?
शे बिगर पाण्याचा आहे, देशी ज्वारीचा.
देशी ज्वारी, मंगळवेढा भागातली ज्वारी आहे, बोराळा रानातली, मंगळवेढा शिवार.
हां, मंगळ भागात बोरा मंगळवेढा शिवार. हां, शा गाडी सातशे.
किती बसतो या वाहनात कडबा? सातशे बसतोय काय?
हां, मोठी गाडी अशोक लेंड.
बरं, कुठपर्यंत पोच देताय तुम्ही?
कुठरो काय असे ना सोळा सतराशे आणि पाक नागच फाटा हे दगड कुठे बसते.
सतराशे रुपये पोच देताय कुठपर्यंत?
हां, घरचा आपल्या घरचाच आहे कडबा.
असं आहे काय?
हां, नाही वापर नाही.
मी तुमचा काय व्यापार नाही. बर, आणि जागेवर आलं तर किती देणार मग?
हां, जाग्या चौदा पंधराशे.
चौदा पंधराशे नक्की का?
नक्की फोन करून या, माझा नंबर घ्या, पंच्याण्णव एकोणऐंशी सतरा त्रेचाळीस त्र्याऐंशी.
सांगा नंबर. हम्म हम्म ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे स्वस्त दरात कडबा मिळतोय, तर कोणाला लागला तर नक्की संपर्क साधून घ्या. ही कुठल्या बीडचा आहे म्हणला?
ही देशी ज्वारीच आहे.
देशी ज्वारीच आहे.
हां, आपल्या घरचा सतरा ऐंशी एकर जमीन केलेली आहे आपण.
असं आहे काय?
हां,
बरं बरं, बाकीकडे दर जास्त आहे मामा.
ती त्यांनी व्यापार करते, आमचा व्यापार नाही करते आमचं.
मग तुम्हाला आता चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला जमवून द्या ना.
हां, लगेच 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 जमून देणार.
जरा पेंड्या बारक्या वाटत नाही तुम्हाला?
शी आता आमच्यात कसा शेकड्यावर असते, मग ते ना सव्वीसशे सत्तावीसशे रुपये. ही काय पेंडी बारकी आहे काय? लोक धावते ते करते ते.
मोठे असं आहे काय?
हां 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 व्यापार डायरेक्ट शेतकरी शेतकरी.
म्हणजे व्यापारी धंदा तुमच्याकडे नाही म्हणा. बरं बरं बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही गाडी आपण तुम्हाला फिरवून दाखवणार आहे. कोणाला लागलं तर संपर्क साधून घेऊ शकताय. कडबा बघू शकताय. आपलं नाव नंबर अजून एकदा सांगा.
अण्णा शिवाजी पवार, राहणार मंगळवेढा.
हम्म हम्म
नाव अण्णा शिवाजी पवार, पंच्याण्णव एकोणऐंशी सतरा
हम्म हम्म
पंच्याण्णव त्रेचाळीस त्र्याऐंशी.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला लागलं तरी शेतकरी येते त्या ठिकाणी संपर्क साधून त्या ठिकाणी कडबा घेऊ शकताय. धन्यवाद.
तीनशे किलोमीटर पर्यंत कुठे बी असू द्या.
बर, आता समजा तीनशे किलोमीटरवर जर एखादा शेतकरी असेल, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन आला तुम्हाला तर त्यांना देणार का तुम्ही नेऊन?
बर बर देणार की, त्यांची गाडी असेल तर ते जागेवर देणार, त्यांनी पोच म्हणलं पोच देणार.
मग काय भावात देणार? बरं, तुरभुसाई मिळतो का आपल्याकडे?
तूरभुसा पण मिळतोय,
तुरभुसा काय असतंय भाव?
तूरभुसाचं वजनावर असतंय. हा, माल बघून आता सध्या माल संपले ते, सध्या चौदा रुपये किलो चालू आहे मशीन माल.
वजनावर कसं वजन आहे त्याचं? बर बर,
ती फल्ली माल ही काय आपल्याकडे मिळत नाही आणि रेग्युलर सीझनमध्ये एक आठ नऊ रुपये नसतोय हा
हा हा हा ते आठ नऊ रुपये किलो.
किलो.
बरं, ते कुठं कशा कशाला चालतंय ते?
ती शेळ्या शिनला जास्त प्रमाणात, शेळ्या मेंढ्यांना कमी प्रमाणात गोटवाली पण घेते ती, मिक्स करून घालू शकतो.
शेळ्या मेंढ्याला. बर बरं, आता हे आपला तुम्ही शेळ्या मेंढ्याविषयी काढला, ही कडबा चालतो का आपल्या शेळ्या मेंढ्याला?
शेळ्या मेंढ्याला ह्यातला जरा बारीक बघून घ्यायचा अजून कमी हाईटचा, हा मुरवान टाईपचा
म्हणजे थोडं हा म्हणजे मुरवान टाईप आहे. बरं, मग आपल्या भागात हा मिळतोय तसा कडबा, त्याचा काय रेट राहतोय?
मिळतोय मिळतोय त्याचा हीच हीच लेवल अठ्ठावीसशे तीन हजार लोकलला इथं, आणि बाकी पुन्हा रनिंग बघून काय डिझेल भाडं बसते त्या हिशोबानं.
बरं, म्हणजे दर तीच काय? हां हां.
हा,
आणि जर इथपर्यंत आपल्या घरापर्यंत कोण आलं गाडी घेऊन तरी जमवून देत आहे, तर जागेवर पोच कितीला मिळते?
तरी जागेवर मिळणार त्यांना, शेतकऱ्याला जागेवर त्यांच्या घर घरापाशी पोच.
नाही नाही नाही, तुमच्या इथं जर एखादा शेतकरी आला बावीसशे दोन हजारांनी मिळत नाही.
आमच्या इथं गाडी आली तर चालू बावीसशे तेवीसशे रुपये, हा दोन हजार मिळतोय, पण त्यात बारीक मोठा साईज बघून असते.
हां हां, बरोबर. म्हणजे चांगला जर घ्यायचा म्हटलं तर एक बावीसशे जागेवर पोच तुम्ही देताय.
बावीस बावीसशे धरून चालाय सरासरी.
बरं. आणि लांब पोच म्हटलं तर ते रनिंग किलोमीटरच्या हिशोबानं.
रनिंग डिझेल भाडं काय लागेल त्या हिशोबाने तेवढं घ्यायचं आणि द्यायची गाडी.
हां बरोबर. कधीपासून करता व्यवसाय?
दहा वर्ष झाली.
दहा वर्ष झालं.
हा,
बर. दादा आपल्याकडे कसला कसला भुसा मिळतोय?
तुरीचा भुसा मिळतोय, हरभऱ्याचा भुसा मिळतोय.
बर. तुरीचा कसा मिळतोय
तुरीचा आता सध्या तेरा चौदा रुपये किलो चालू आहे.
आणि हरभरा?
हरभरा पण तीच लेवल चौदा रुपये किलो.
बर. आणि हे ज्वारी केलेला भुसा ते विकत नाही का?
ते नाही विकत नाही, कमी प्रमाणात पडतंय, शेतकरी देत नाही.
बर बर बर. जर समजा विकायला म्हटलं तर काय भावात जाईल त्याला?
नाही, त्याची विक्रीच नाही, कधी केलीच नाही, त्याचा विषय नाही का.
असं आहे काय?
हा,
बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, हे त्या ठिकाणी कडबा यांच्याकडे मिळत असतोय. जर कोणाला लागला तर यांचा नंबर आणि आपण नाव देणार आहे, त्यांना संपर्क साधून आपण घेऊ शकताय. तर आजचा सांगोला कडब्याचा बाजार तुम्ही पाहू शकताय. आपण थोडक्यात कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. तर अशा पद्धतीनं अं, त्या ठिकाणी कडबा आलेला आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संपूर्ण नाव विजय अरुण ठेंगेल.
हम्म.
मोबाईल नंबर घ्या त्र्याण्णव एकोणसाठ एकोणीस एक्केचाळीस झिरो पाच.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला कडबा लागला तर या दादाला संपर्क साधून तुम्ही घेऊ शकताय. ते दादा मुंडेवाडीचा मंगळवेढा तालुक्यातील आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आपण कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करून नक्की सांगायचं आहे. हा कडबा त्या ठिकाणी संपूर्णपणे बिगर पाण्याचा आणि पेरल्यापासून कुठलीही फवारणी न केलेला कडबा अगदी सेंद्रिय खतापासून केलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला लागला तर नक्की संपर्क साधून घ्या. शेळी, मेंढी, गाय, म्हैस सर्व प्रकारच्या जनावरांसाठी ही कडबा वापरला जातोय खायला खाण्यासाठी. तर कोणाला लागला तर नक्की संपर्क साधून घ्या. धन्यवाद.